राजकीय नेत्यांवर टीका करावी पण आई वडिलांना शिव्या देणं अयोग्य, भाजप आमदार पडळकर कोणाच्या इशाऱ्यावर बोलत आहेत? विजय वडेट्टीवार. राज्य सरकारने काढलेल्या GRमुळे ओबीसी समाजाचे नुकसान होते आहे. ओबीसी उपसमितीचे सदस्य असलेले ज्येष्ठ मंत्री छगन भुजबळ आणि पंकजा मुंडे बाहेर एक भूमिका मांडत आहेत, तीच भूमिका त्यांनी बैठकीत मांडावी. ओबीसी विरोधातील हा शासन निर्णय कोण रद्द करणार, कधी करणार, असा सवाल काँग्रेस आमदार विजय वडेट्टीवार यांनी उपस्थित केलेला आहे. मुंबईत माध्यमांशी बोलताना वडेट्टीवार यांनी छगन भुजबळ यांच्यावर टीका केली आहे. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देणाऱ्यांना पाडा असं आवाहन भुजबळ करत असतील तर मग सरकारच पडले पाहिजे. ओबीसी आरक्षणावर गदा आणणारा शासन निर्णय सरकारने काढलेला आहे. त्या मंचावर सरकारचे प्रतिनिधी म्हणून मंत्री गेले होते. एकीकडे छगन भुजबळ मुख्यमंत्र्यांचे कौतुक करणार, दुसरीकडे टीका करायची हा दुटप्पीपणा आहे. भाजप आमदार पडळकर यांनी ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांच्यावर अश्लाघ्य भाषेत टीका केली. पडळकर यांनी जी टीका केली ती म्हणजे आईला शिवी दिली आहे. राजकीय पुढाऱ्यांवर टीका करा पण त्यांच्या आईवडिलांवर बोलणं अयोग्यच आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात हे पहिल्यांदा घडत आहे. पडळकर कोणाच्या इशाऱ्यावर बोलत आहेत, कोण त्याला पाठीशी घालत आहे, असा सवाल काँग्रेस विधिमंडळ नेते वडेट्टीवार यांनी उपस्थित केलेला आहे.
आमदार आहेत गोपीचंद पडळकर यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केलंय. जयंत पाटील हा राजाराम बापू पाटील यांची अवलाद वाटते.
हे बघा, कोणाच्या आईवर, हा खरं म्हणजे आईला शिवी आहे. हा असा मूर्ख पागल कुत्र्याने चावल्यासारखं बोलतोय. कुत्र्यापेक्षाही, आता हे शब्द मला बोलायला नको, एखाद्या आईच्या वर अशा प्रकारे बोलणं, अरे कुठली संस्कृती आहे, कुठले याच्यावर संस्कार आहेत? ती शिवी कुणाला लागते? यांची औलाद नाही म्हणणं म्हणजे इतके नालायक आणि करंटपणा महाराष्ट्राच्या राजकारणात, हरामखोरीपणा मी पहिल्यांदा बघतोय. आणि हे काही योग्य नाही. अशा व्यक्तींना राजकारणात ठेवायचं की नाही हे त्या त्या पक्षाच्या नेत्यांनी ठरवलं पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.